नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप Latur जिल्ह्याच्या दौऱ्यावर, पोलीस मुख्यालयात परेडचे आयोजन. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप हे वार्षिक निरीक्षण व तपासणी पुढील चार दिवस Latur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यानिमित्त आज रोजी पोलीस मुख्यालयात पोलीस समारंभ कवायतचे आयोजन करण्यात आले होते.
सगळ्या निष्पन्न करून एक डॉक्युमेंट लक्ष लागलो. मान्य सर्वांना त्यांनी सांगितलं सांगितलं.
समारंभ कवायतचे पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी निरीक्षण केले. परेडचे संचलन पोलीस अधीक्षक Shri Somaiya Munde, second in command Shri B Chandrakant Reddy, Shri Sakar Shri Sagar Kharde I P S परिवीक्षक अधिकारी यांनी केले.
जेवढे गोष्टी
पोलीस परेड नंतर Latur police दलाकडून mob dispersal, kit parade, lathi drill, squad drill, वाद्यपथक, बांबशोधक व नाशक पथक, श्वान पथक या पथकाकडून सादर करण्यात आलेल्या प्रात्यक्षिकांची पाहणी करण्यात आली. Latur जिल्हा पोलीस दलातील पोलीस अंमलदार तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. सदर स्नेहसंमेलनामध्ये पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी पोलीस अधिकारी अंमलदारांच्या अडचणी जाणून घेतल्या व तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. पोलीस पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित Latur जिल्ह्यामधील विविध गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल मूळ फिर्यादींना परत देण्याचा कार्यक्रम पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यामध्ये विविध प्रकारच्या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, चारचाकी वाहन तसेच मोबाईल असे एकूण ऐंशी गुन्ह्यातील जवळपास पासष्ट लाख रुपयाचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना सादर परत देण्यात आला. यावेळी पोलिसांनी तत्परता दाखवून आरोपीकडून मुद्देमाल मिळवून आम्हाला परत केल्याबद्दल उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. Lokadhikar News, Latur.